आपण पाहताय महाधुरळा.
महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. देशातील सर्वात मोठी राजकीय घटना आत्ता घडलेली आहे. काही मिनिटापूर्वी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे अनेक महिने केंद्र सरकारमधून बाहेर पडणार अशी चर्चा होती. ते जरी आत्ता केंद्र सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला नसला तरी त्यांनी आत्ता अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, जो भाजपला मोठा दणका मानला जातो. मणिपूर येथं जे भाजपची सत्ता आहे, या सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी घेतलेला आहे. त्यांचे तिथं 6 आमदार होते, त्यातल्या 5 आमदारांनी पाठिंबा काढून घेतल्याचा पत्र तिथल्या राज्यपालांना दिलेला आहे. जे मणिपूर येथील ही जरी घटना असली तरी ही देशावर किंवा केंद्र सरकारवर परिणाम करणारी घटना आहे, कारण 12 खासदार नितीश कुमारांचे आहेत. ते 12 खासदार अतिशय महत्त्वाचे आहेत. नितीश कुमार कधीही कोणत्याही क्षणी केंद्र सरकारमधून बाहेर पडणार याची कुणकुण गेले काही महिने केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना होती. त्यामुळंच महाराष्ट्रातील शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या खासदारांच्यावर गेले काही महिने जाळं फेकलं जात आहे. नितीश कुमार यांनी मणिपूर येथील पाठिंबा काढून घेऊन केंद्र सरकारला थेट इशारा दिलेला आहे. म्हणजे कोणत्याही क्षणी मी केंद्र सरकारमधून बाहेर पडू शकतो, हाच इशारा नितीश कुमार यांनी दिलेला आहे. त्यामुळं देशाच्या राजकारणाच्या दृष्टीनं नितीश कुमारांचा हा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. जनता दल युनायटेड न मणिपूरमधील पाठिंबा काढून घेतल्यामुळं त्या सरकारवर म्हणजे तेथील सरकारवर फारसा परिणाम होणार नाही, कारण तिथं भाजपचं बहुमत आहे, त्यांच्याकडे 60 पैकी 32 आमदार आहेत. पण नितीश कुमार यांनी थेट पंतप्रधानांना किंवा भाजपला या कृतीनं इशारा दिलेला आहे, कारण ऑक्टोबर महिन्यात बिहारची निवडणूक आहे.
या निवडणुकीत आपला मुख्यमंत्री म्हणून चेहरा असावाच आणि निवडणुकीनंतरही मलाच मुख्यमंत्री करावं यासह अनेक मागण्या नितीश कुमार यांच्या आहेत. नितीश कुमार हे बेभरवशाचे आहेत याची खात्री भाजपला आहे. त्यामुळंच भाजपनं गेले काही महिने इतर काही नवीन दोस्त जोडण्याचा प्रयत्न सुरू केला होता. नितीश कुमार यांनी पहिला दणका भाजपला दिलेला आहे. मणिपूर येथील पाठिंबा काढून घेतल्यानंतर कोणत्याही क्षणी ते केंद्र सरकार संदर्भातही असाच निर्णय घेऊ शकतात याची खात्री भाजपला आहे. त्यामुळंच भाजपनं नितीश कुमार यांच्या या हालचालीकडं दुर्लक्ष केलेलं नाही. गेले काही महिने भाजपचा नवीन मित्र जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या 2 वर्षापासून नितीश कुमार हे भाजपसोबत मणिपूरमध्ये आहेत, केंद्रात आहेत. पण आता मात्र नितीश कुमार यांच्या या नव्या निर्णयामुळं केंद्र सरकारला मोठा इशाराच हा आहे. एकीकडं चंद्राबाबू नायडू आणि दुसरीकडं नितीश कुमार हे दोघंही केंद्र सरकारला खेळवणार, त्यांच्या ताकदीच्या बळावर आपल्याला हवं ते मंजूर करून घेणार, मान्य करून घेणार याची कुणकुण भाजपला आहे. तशीच कुणकुण या निमित्तानं, मणिपूरच्या निमित्तानं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामुळे आता केंद्र सरकारवर मोठा परिणाम होणार आहे. तो होऊ नये यासाठी भाजपमध्ये आता या इतर हालचालींना प्रचंड वेग येण्याची शक्यता आहे. या महिन्यात या संदर्भातल्या ज्या हालचाली आहेत, जे भूकंप आहेत ते निश्चितपणे होणार आहेत. एकूणच काय तर नितीश कुमार यांनी आपलं ध्येय, आपलं उद्दिष्ट, आपली कुरबुरी हे सगळं एका इशाऱ्यानं, एका पाठिंबा काढून घेण्यानं भाजपला दिलेलं आहे. त्यामुळे आता उत्सुकता आहे केंद्र सरकार या घटनेकडं कसं पाहणार आणि पर्याय म्हणून नेमकं कोणाकोणाला सोबत घेणार आणि ते लवकरात लवकर कसं होणार याचीच उत्सुकता आहे. आपल्याला ही उत्सुकता जर अशीच जाणून घ्यायची असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.